तशा त्या जिल्हा परिषद शिक्षिका, पण शैक्षणिक क्षेत्रात बडेजावपणा मिरवणाऱ्यांनाही लाजवेल असं त्यांचं कार्य आहे. तेही पडद्याआड राहून, कुठल्याही प्रसिद्धीविना. सुटीच्या दिवशी स्वतःच्या घरात त्या ग्रामीण भागातील लेकरांसाठी शाळा भरवतात. या शिक्षिकेचं घर नसून साक्षात सरस्वतीचं देऊळ आहे. या देवळात ज्ञानदानाची ज्योत कायम तेवत आहे. म्हणून तर इथली पोरं फाडफाड इंग्रजी बोलतात, गणिताची अंकमोडही करतात. जळगाव शहरात राहणाऱ्या उज्ज्वला दयाराम सावकारे यांची ही दातृत्व गाथा आहे.
मी ज्या ग्रामीण भागात नोकरी करते त्या ग्रामीण भागामध्ये बहुसंख्य मुलं गरिबांची पण होतकरू आणि मेहनती हुशार असतात. पण मग त्यांना संधी काय असेल पुढे, त्यांच्या पुढच्या भावी जीवनाबद्दल काय? तर एक म्हणजे शासनाचीच एक योजना आहे की नवोदय विद्यालयात मुलं जर ॲपियर झाली, त्या प्रवेश परीक्षेला जर ती पात्र ठरली तर त्यांचं साहजिकच 12वीपर्यंतचं शिक्षण तिथे होतं आणि तिथून येणारी मुलं परत नाही येत, तर ती पुढच्याच मार्गाने पुढेच पदोन्नती करत असतात. मग माझ्या डोक्यात असा विचार असतो की ही मुलं जर नवोदय विद्यालय परीक्षेत प्रवेश परीक्षेत पात्र ठरली तर यांचं भवितव्य उज्ज्वल होईल. पण मग नुसतीच पुस्तकं आणून वगैरे काही होणार नाही. अगदी मी तर म्हणेल की फक्त अवघ्या शाळेच्या शासनाने ठरवून दिलेल्या 11 ते 5 वेळात तर अजिबातच ही गोष्ट होत नसते. तर मी ठरवलं की यासाठी अधिक वेळेची खूप गरज आहे आणि मग अधिक वेळ कुठून आणायचा, तर मी खरं तर 8:30च्या दरम्यान शाळेत पोहोचलेली असते. तिथूनच माझा हा प्रवास सुरू होतो. सुटीच्या दिवशी त्यांना वेळ देणं, सुटीच्या दिवशी तर मी त्यांना ऑलमोस्ट घरीच आणते. जर घरी पण नाही आणलं तर मी रविवारीसुद्धा किंवा सणांच्या दिवशीसुद्धा मी शाळेत जाते.
उज्ज्वला सावकारे यांच्याकडे अभ्यासाला येणारी सर्व लेकरं ही गरीब कुटुंबातील आहेत. त्यामुळे वह्या, पुस्तकं, पेन असं साहित्य घेणं त्यांना शक्य नसतं. म्हणून उज्ज्वला सावकारे हा खर्चही स्वतः करतात. विशेष म्हणजे या सर्व लेकरांची निवाऱ्यासह भोजनाची व्यवस्था देखील त्या करतात.
ग्रामीण भागातील मुलांना असल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये प्रवाहात आणणं, त्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणं, या गोष्टींची खूप अडचण येते. तेव्हा आमची जी मुलं आहेत ती पूर्णपणे इस्टॅब्लिश आहेत. आमची आर्थिक परिस्थिती अगदी व्यवस्थित आहे आणि त्यासाठी लागणारा खर्च, मुलांना इथं आणणं किंवा त्यांचं 4-4 दिवसांचं लॉजिंग बोर्डिंग करणं, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करणं, त्यांच्या नाश्ता पाण्याची व्यवस्था करणं, त्यांना लागणाऱ्या शैक्षणिक ज्या वस्तू असतात, उदाहरणार्थ त्यांचे गाईड झाले, पुस्तकं झाली, वह्या रजिस्टर झाले, पेन पेन्सिल झाल्या, हे आम्ही त्यांना पुरवू शकतो. यात माझ्या मिस्टरांचा पण खूप मोठा मोलाचा वाटा आहे.
समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून उज्ज्वला सावकारे यांनी सामाजिक कार्याचा विडा उचलला. या कार्यात त्यांना त्यांचे पती राजेश वाडेकर यांचीही खंबीर साथ आहे.
मॅडमने जो मला एक विचार बोलून दाखवला की आपल्याला या वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, आपण समाजाचं काहीतरी ऋण फेडलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने मलाही हा विचार आवडला आणि मॅडम अतिशय उत्कृष्ट शिक्षिका आहे, आदर्श शिक्षिका आहे, आदर्श गृहिणी आहे, आदर्श आई पण आहे आणि अशा सगळ्या गोष्टी असताना आपण मॅडमच्या मागे खंबीरपणे उभं राहणं, पाठबळ देणं, तिला उत्स्फूर्त सपोर्ट करणं, आधार देणं हे माझं कर्तव्य मी मानलं.
गेल्या अनेक वर्षांपासून उज्ज्वला सावकारे यांचं हे कार्य सुरू आहे. या कार्याचं फलित म्हणजे आजवर अनेक गोरगरीब कुटुंबातील मुलांचं भविष्य उज्ज्वल झालंय.
गेल्या 28 वर्षांपासून हे ज्ञानदानाचं कार्य असं सतत सुरू आहे. यापूर्वी मी शिरसोली या शाळेत होती, त्यानंतर मी वावडदा शाळेतही काम केलेलं आहे. तर मी शिरसोली शाळेत असताना 7वी पास झालेल्या विद्यार्थिनींना मी हॉस्टेलला टाकायची सर. त्यानंतर त्या हॉस्टेलला असताना त्यांचं 12वीपर्यंतचं शिक्षण झालं. त्यातली एक विद्यार्थिनी मातंग समाजाची, जिला मी IT engineer केलेलं आहे आणि ती खूप छान पुण्यात जॉब वगैरे करते. तसंच एका मुलाला आम्ही हॉस्टेलला टाकलं. टाकताना आम्ही सरांच्या शाळेत टाकतो आणि हॉस्टेलला ठेवतो. तिथून त्यांची जी प्रगती होते, त्यांना जे मार्गदर्शन मिळतं, तर ते असं असतं की त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यातला एक विद्यार्थी नगरला TC आहे आज रोजी. तसेच माझी एक विद्यार्थिनी धुळे येथे वकील आहे. तर अशा पद्धतीने वर्गातील अधिक वर्गाबाहेरील इतर विद्यार्थ्यांनासुद्धा ज्ञानदानाचं कार्य आम्ही करतो आणि ते इतकं अप्रतिम आहे किंवा इतका आनंद देणार आहे. ती मुलं जेव्हा भेटतात, त्यांच्या प्रतिक्रिया जेव्हा आम्ही ऐकतो, ज्यांना झोपडीवजा घर होतं अशी मुलं TC झालेत, तर ते त्यांचा आनंद ऐकून, त्यांच्या गोष्टी ऐकून, त्यांना मिळणारं सुख ऐकून, ज्या मुलांना बसमध्ये बसायला भाडं नसायचं ती मुलं स्वतःच्या गाडीत मिरतायत, तो आनंद मी वर्णनच करू शकत नाही.
उज्ज्वला सावकारे जे कार्य करताय त्याचं पालकांनाही कौतुक आहे. आपली मुलं चांगली घडतील ही भावनाच त्यांना आनंद देऊन जाते.
असं कोणी करत नाही इतकं त्यांनी खूप केलेलं आहे. आणि ते म्हणजे त्यांचा खर्च पण खूप होतो आहे. कोणतं पुस्तक आणलं, कोणतं काय आणलं हे आम्हाला काहीच माहीत राहत नाही. माझ्या मुलांना म्हणजे घरी खेड्यागावात काही वळण नसतंच मुलांना, इतकं म्हणजे कळतच नाही. आता माझे मुलं खूप भारी इथं अभ्यास करतात. रात्री 10पर्यंत 11पर्यंत अभ्यास करतात. सकाळी 5ला उठून जातात.
सरस्वतीच्या देवळात शिकणाऱ्या लेकरांचा कॉन्फिडन्स पाहाल तर तुम्ही पण तोंडात बोट घातल्याशिवाय राहणार नाहीत.
टीचर आमचे क्वेश्चन पेपर घेतात, जे गणित चुकतात ते टीचर शिकवतात. पण असं असतं की ज्या आता चुकतच नाहीत, पण जेव्हा जेव्हा चुकून जातात तेव्हा टीचर ते गणित समजवून देतात, शिकवून देतात, नाही समजलं परत शिकवतात. मला शिकून टीचर व्हायचं आहे.
इथे मला सर शिकवतात, टीचर शिकवतात. सर जेव्हा टीचरांना काम असलं काही तेव्हा सर आम्हाला इंग्रजीचा तास घेऊन शिकवतात, म्हणून मला इथे खूप आवडतं. शाळेपेक्षा इथे जास्त मजा येते. आई वडिलांपेक्षा टीचरांना ते आम्हालाच चांगले, आम्हाला ते चांगले शिकवतात, आम्हाला चांगले संस्कार तेच देतात, म्हणून आम्हाला ते खूप आवडतात.
उज्ज्वला सावकारे आणि त्यांचे पती राजेश यांनी समाजासमोर एक आदर्श निर्माण केलाय. या दाम्पत्याचं कार्य तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल नक्की कमेंट करा. जळगावहून प्रशांत भदाने, Lokmat.